अन्नदाता बंधूंनो, संकट येतात, पण आत्महत्या हा उपाय नाही. लक्षात ठेवा, कर्ज फेडता येतं, पीक पुन्हा पेरता येतं, पण जीवन पुन्हा मिळत नाही. तुमचं कष्टाचं पाणी देशाला अन्न देते. आज सरकार योजना, शेतकरी helpline आणि अनेक संस्था तुमच्या पाठीशी आहेत. मदत मागा, लाजू नका. लक्षात ठेवा, तुम्ही जिवंत आहात म्हणजे देश जिवंत आहे. आत्महत्या नाही. संघर्ष करा, त्याविरुद्ध लढा द्या, जिंका. संकटं कोणावरही येतात, पण आत्महत्या हा उपाय नाही. आणि मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांना साथ देणं ही आपली जबाबदारी आहे. आपण ऑनलाईन खरेदी करताना कधीही भाव करत नाही, पण भाजीपाला, फळं घेण्यासाठी गेलो की नेहमी शेतकरी भाव मागतो. माझा मुद्दा तुम्हाला समजला असेल. त्यांना कमी भाव नको, योग्य न्याय द्या. कृपया हा व्हिडिओ सर्व शेतकरी आणि सर्व नागरिकांपर्यंत शेअर करा, जे याबद्दल माहिती नाही किंवा ज्यांना याची गरज आहे. तसेच हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कृपया आमच्या infobite चॅनलला Subscribe, लाईक आणि शेअर करा.